मंडळी नमस्कार. मला या विषयावर आपल्याशी बोलायचं नव्हतं, अजिबात बोलायचं नव्हतं, कारण हा विषय चर्चेला आणावा इतका मला महत्वाचा वाटत नाही. स्वतःच्या पोटाकरता तोंडावर रंग लावून खोटी खोटी फाईट करणारे योद्धे स्वतःला जेव्हा लार्जर दॅन लाईफ समजायला लागतात, रिअल लाईफपेक्षा रील मधले हिरो मोठे व्हायला लागतात, तेव्हा यांच्याविषयी घडणाऱ्या घटना म्हणजे गॉसिपिंग असते. मला बोलायचं नव्हतं. कोण तो सैफ अली खान ज्याच्या घरी हल्लेखोर गेले काय, मारलं काय काय, मला त्याच्याशी फार सोयरसुतक नव्हतं, मला बोलायचंही नव्हतं. पण लोक बऱ्याच गोष्टी बोलू लागले, त्यामुळे ठरवलं की जरा आपण या विषयावर बोलूया. एक महान विदुषी आहेत आमच्या सुषमा अक्का अंधारे, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचं गृह खातं करतंय काय, या सगळ्या सेलिब्रिटींना सुरक्षा द्यायला हवी, असे कसे लोक घुसतात. अहो बाई, त्या वास्तूत लोक कसे घुसले याला गृह खातं जबाबदार नसतं. त्या इमारतीची सुरक्षा व्यवस्था काय झक मारायला गेली होती का, हा प्रश्न असतो. म्हणजे एक माणूस मध्यरात्री घुसतो काय, बेडरूम मध्ये जाऊन बसतो काय, काय काय करतो. देवेंद्रजी, सुषमा अंधारेंचं ऐका आणि प्रत्येक सेलिब्रिटीच्या बेडरूम मध्ये खरंच सुरक्षा व्यवस्था द्या, त्या बेडरूम मध्येच द्या. म्हणजे हे झोपले की एक गन घेऊन बसून राहील तिथे माणूस, यांची झोप पूर्ण होईपर्यंत. म्हणजे किमान यांच्या बेडरूम मध्ये कोण कोण यायचं येत चाललंय हे तरी कळेल. कधी अमृता, कधी करीना, कधी अजून कोण, कधी अजून कोण, यांच्या बेडरूम मधल्या बदलणाऱ्या बायका तरी कळतील महाराष्ट्राला. आता का बेडरूम मध्ये महाराष्ट्राच्या पोलिसांनी संरक्षण द्यायचंय? अरे नालायकानो, हल्ला झालाय तो बेडरूम मध्ये झालाय, घरात अंतर्गत झालाय. आणि या मूर्खांना आपल्या घरात चोर घुसतोय, कोण घुसतोय हे कळलंच नाही. बरं, घुसलेला माणूस कोण आहे ती तरी जरा नीट बघा. त्या आव्हाडांनी सांगून टाकलं, ते म्हणले याने नाव तैमूर ठेवलं म्हणून जात्यंधानी केलेला हल्ला आहे वगैरे वगैरे. तरी बरं, हल्लेखोर त्यांच्याच वंशाचा निघाला, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळे, म्हणजे का हल्ला करायचा असतो हे कळत जातं. गृह खातं करताय काय म्हणे, गृह खातं आता बेडरूम मध्ये सुरक्षा देईल. एका टीव्ही चॅनलनी बातमी दाखवली, हो सिंहासारखा चालत गेला म्हणे, सिंहासारखा चालत गेला तो एवढं मारल्यावर. मग नालायकांनो, आधी बातम्या देताना तो मेला अशा का दिल्या रे? राष्ट्रीय इश्यू असल्यासारखं दुसरा कोणता विषयच नव्हता. तो सैफ अली खान, सैफ अली खान, सैफ अली खान, सैफ अली खान. त्याच्या पहिल्या बायकोच्या पोरांनी नेलं का दुसऱ्या बायकोच्या पोरांनी नेलं? 8 वर्षाच्या तैमूरने नेलं का अजून कोण नेलं? मला प्रश्न पडतो, एवढ्या गाड्या का देवपूजा, देव पूजत नाहीत त्यांच्या, देव पूजत नाही, देव पूजायला ठेवल्या होत्या.
आपल्या बेडरूमच्या बाजूला आपली मोलकरीण झोपू शकते, तर मग एक ड्रायव्हर आपल्या घरात नसेल, 11वा आणि 12वा दोन दोन मजले, एक ड्रायव्हर आपल्या घरात नसेल म्हणजे रिक्षानी नेलं. मग पहिल्यांदा म्हणले पहिल्या बायकोच्या पोरांनी नेलं, दुसऱ्यांदा म्हणले पहिल्या नाही दुसऱ्याच बायकोच्या पोरांनी नेलं, तरी बरं पहिल्या आणि दुसऱ्या तिसरी चौथी पर्यंत गेलं नाही. काय कहाण्या सांगायच्या. दवाखान्यात नेलं ही बातमी असू शकते? असू शकते? सैफ अली खानला दवाखान्यात नेलं, अरे गोळ मारलंय त्याला, भोसकलंय त्याला, त्याला दवाखान्यात न्यावं लागेल, थोडंच फिल्म स्टुडिओत नेणार आहेत. चलो करलो शूट इतना, आता रक्त निघतच आहे ना, तर मग रिअलिस्टिक रक्त वाटेल करून टाक एवढी शूटिंग म्हणून न्यायचं असतं. दवाखान्यातच नेणार त्याला. नेलं कोण, नेलं कसं यावर वाद. कुणाला प्रश्न पडला का हो? त्याचा हल्लेखोर म्हणे 12 मजले उतरून खाली आला, लिफ्टनं आला का पायऱ्यानं आला, त्याचा प्रश्न आहे बिचारा, त्याला ठाऊक असेल काय आला तो. 12 मजले लिफ्टनी उतरायला 5 मिनिट लागतील आणि पायऱ्यानी उतरायला 15 मिनिट लागतील. या 5 आणि 15 मिनिटात कोण्याच नाऱ्याला कळलं नसेल का हो तो चाललाय म्हणून? एवढी कशी सुरक्षा व्यवस्था मूर्खासारखी ठेवली आहे त्या इमारतीवाल्यांनी? कोण घुसतंय ते कळत नाही, कुठे घुसतंय, आपल्यात काय घुसतंय यांना कळना. आणि हे निघाले गृहमंत्रालय आणि महाराष्ट्र सरकारला दोष द्यायला. आपल्यात खुपसणारा कोण आहे हे यांना कळेना, तो घरात कधी घुसला हे यांना कळेना, तो इमारतीत कधी घुसला हे यांना कळेना, त्यानं चाकू कधी घुसवला हे यांना कळेना. आणि हे चांगले गृहखातं काय करताय? म्हणजे दोष तुमचे आणि शिव्या घालायच्या गृहखात्याला. तुमच्या घरात ड्रायव्हर नाही, रिक्षाने जावं लागतंय, ज्याला मोलकरणी घरी ठेवायची सवय आहे त्याला. सिंहासारखा चालत गेला अशा बातम्या देता. मग सिंहासारखा चालत गेला तर फार गंभीर नव्हता असा त्याचा अर्थ होतो. काही कळत नाही. म्हणजे मला ती मध्ये एक बातमी आली होती, ते म्हणे गोविंदा त्याला बंदूक साफ करता करता गोळी सुटली. बरं किती वाजता? पहाटे 4ला. अरे पहाटे 4ला कशाला बंदूक साफ करायला गेलं होतं? पहाटे 4ला कशाला? सोनिया गांधींना आपली दुसरी आई समजणारा गोविंदा पहाटे 4 वाजता आपली बंदूक कशाला साफ करत होता? ती वेळ आहे का बंदूक साफ करण्याची? का पहाटे उठून कुठल्या शिकारीला जायचं होतं? पण नाही, आपलं चालू बातम्या, काय व्हायलंय काय व्हायलंय काय व्हायलंय. अक्कालाही तेच पाहिजे, आव्हाडांनाही तेच पाहिजे. अहो मला हसू आलं त्या पुण्यातल्या एबीपीच्या रिपोर्टरचं, काय त्याचं नाव, ते मिकी काहीतरी नाव आहे त्याचं. हा मिकी घई काय बोलत होता जरा ऐका.
फोन बोलायचा प्रयत्न करतायत आणि नेमकं असे का घडतायत, कुणी केला हल्ला याबाबत फोन करायचा प्रयत्न करतायत आणि गृहमंत्र्यांशी देखील ते याबाबत संवाद साधतील. परंतु आत्ता जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने खासदार सुप्रिया सुळे सैफ अली खान यांच्या घरी स्वतः फोन लावण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत.
ऐकलं? याचं बोलणं म्हणजे आता त्या आहेत, फोन लावतायत, आता कसं होईल, कायच होईल की बाबा, राष्ट्राचं कसं होणार आहे, देशाचं कसं होणार आहे, फारच अवघड होत चाललंय, फारच अवघड आहे, ह्या किती नाजूक झाल्यात, ह्या किती हळव्या झाल्यात, आणि त्याही रडवेल्या होत फोन लावतात. ऐका,
Hello? Hey, Lolo, all okay? You sleeping? What happened? In the little fellow's room? Oh God. Huh, so then? Everybody's okay, na? But where is Saif hurt then? Oh God. How did he come into the house, Lolo? So scary. Anyway, listen, if please get some sleep, please tell Bebo and Saif I called. I won't disturb. Just keep me posted on what goes on, huh? Big hug. Take care. Anything I can do, let me know. And get some sleep, huh? But chalo, Saif is also home, right? Oh no. He'll stay in the hospital forever. He'll stay at the Okay, I'll hug. Take care. Take care. Lots of love. Bye. Bye.
ऐकलं? राष्ट्रीय प्रश्न असल्यासारखा या विषयांना मांडत जायचं, बोलत जायचं, वाटेल त्या पद्धतीनं विषय पुढे रेटत न्यायचा, याला पत्रकारिता म्हणायचं, याला पत्रकारिता म्हणायचं. सैफ हा राष्ट्रीय विषय आहे. अहो झाला असेल हल्ला, वाईटच आहे हल्ला होणं, वाईटच आहे असं कुणी मारणं, पण त्याचा इतका बाजार मांडून लोकाचा बाजार उठवायचे धंदे चाललेत ना, त्यावरती माझा आक्षेप आहे. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. किती मिनिट?